हा आता आमचा राजा कुत्रे आहे. तर ब- लहान पिल्ला ते जर छोटं होतं तेव्हापासून असा फिरस्त होता, पण आमच्या बंधू त्यांना त्या बराकीपासून घेऊन आले, त्याला दूध वगैरे पाजून एवढा मोठा केला. पण त्या दिवशी दोन दिवसापूर्वी वाघाने त्याच्यावरती आमच्या ओट्यावरती हल्ला डायरेक्ट केला. हल्ला केल्याच्या नंतर तिथं धान्याची गडूशी होती, तर तो गडूशी खाली शिरला नाही तर त्याचा त्यांनी बरोबर गेम केला होता. असा हल्ला आता माझ्या मते काहीतरी तीन चार दिवस होऊन गेले सर.
त्यांनी हल्ला कधी केला होता? काय डॉक्टर उपचार वगैरे?
हा, त्याला भंडार वगैरे डॉक्टर एक इंजेक्शन वगैरे आपण दिलेलं आहे. आता तो त्याची जखम म्हणजे माझ्या मते भरत आलेली आहे.
डॉगचं नाव काय?
अ, त्याचं नाव आम्ही राजा ठेवलं आहे. बारीकपणापासून आमचा पहिला एक राजाच होता आणि याचं सुद्धा एक दुसरं नाव आम्ही राजाच ठेवलेलं आहे.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
तुमच्या घराजवळ इथं पिंजरा लावलेला बिबट्याला पकडण्यासाठी, काय नेमकं प्रयोजन?
अ, प्रयोजन असं आहे की ह्या परिसरामध्ये अ, वाघ ब बऱ्याच प्रमाणात अ, आढळून येतो. आणि अ, मी स्वतः निवेदक प्रकाश बोराडे, कानसे, गाव कानसे, कानसे कानसे.
तुमचं नाव काय? गाव कुठलं? कंसे का कानसे? कानसे, हां.
तर अ, बऱ्याच दिवसापूर्वी या ठिकाणी एकाची घोडी खाली, त्याच्यानंतर दोन तीन जणांचे समोरून अकरा वाजता सुपे म्हणून आहे, त्यांचं दरवाजापासून अकरा वाजता कुत्रू नेलं. आमचे एक सहकारी मित्र आहे देवीदास बोराडे, त्यांचं सुद्धा एक घरापासून कुत्रं नेलं. आणि एक आठ दिवसापूर्वी आमच्या ओट्यावरती आमचं कुत्रू असायचं, तर त्या कुत्र्याच्या वासाने वाघ तिथे आला, त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते तिथे धान्याची गडोशी असल्यामुळं तो त्याच्या खाली शिरला, त्यामुळे तो वाचला. तरी पण वाघाने त्याला पंजा मारला. अजूनही जखम त्याच्या अ, कमरेवरती आहे. आमच्या बंधूंनी जोरात आरडाओरडा केला, आम्ही सर्वजण बाहेर आलो आणि त्यावेळी तो वाघ पळाला. म्हणजे अशी परिस्थिती असताना मग अ, वन खात्याची काही मंडळी असतील त्यांना कळालं की म्हणून त्यांनी काल रात्री इथं पिंजरा लावला. रात्री त्याच्यामध्ये कोंबडी वगैरे ठेवली, पण वाघ वगैरे काय आला नाही.
आता आपण जो बाजूला पिंजरा पाहतोय हा पिंजरा संपूर्ण उघडा आहे, बिबट्या कसा येणार?
बरोबर बरोबर. नाही पण साहेब मला वाटतं तो काहीतरी रात्री लावलेला असेल, सकाळी त्यांचे कर्मचारी वगैरे आले असतील, त्यांनी ओपन वगैरे केला असेल, कारण आतमध्ये
नाही, बाजूने काही झाकून ठेवलं होतं का?
नाही को हा कोंबडी त्याच्या आतमध्ये होती.
ते झालं आतमध्ये कोंबडी, पण बिबट्याला पिंजरा दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीनं काही झाकून वगैरे ठेवलेलं नाही.
नाही, झाकून वगैरे काय ओपन ओपन मध्येच आहे इथे.
मग एवढ्या उघड्या याच्यामध्ये बिबट्या येऊ शकतो का?
काय आता त्यांना कशी कल्पना असेल त्यांचं त्यांना माहिती, पण ते या ठिकाणी काल रात्री लावून गेलेले आहेत.
तुम्ही त्यांना सांगितलं नाही का असं काही?
नाही सर, मी रात्री मी कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर होतो, मी रात्री आलो तेव्हा पाहिलं की इथं पिंजरा आपल्या शेजारी घरा शेजारी लावलेला आहे.
तुमच्याकडे त्यांचा नंबर आहे का?
नंबर वगैरे नाही, नंबर वगैरे नाही त्यांचा.
का तुमची काय मागणी मग?
मागणी हीच आहे की या परिसरामध्ये वाघाने लोकांना त्रास दिलेला आहे, बऱ्याच लोकांच्या पार घरापर्यंत जातो. म्हणजे दिवसा ढवळ्यासुद्धा वाघ काहींना पाहायला मिळतो. लोक मॉर्निंग वॉकला सकाळी कॅनेलला जातात, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी एक सुपे म्हणून आहे आणि दुसऱ्या एका आजींना त्याबरोबर त्या ठिकाणी काहीतरी सात वाजता वाघ त्यांच्या दृष्टीत दिसला.
म्हणजे लोकांची खूप या ठिकाणी घबराट आहे. तरी वन खात्याला तुमच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं आहे का त्यांनी दक्षता घेऊन जिथं जिथं बाबा प्रॉब्लेम तिथं पिंजरे लावून वाघाचा बंदोबस्त करावा, हेच तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मला सांगायचं.
पिंजरा असा उघडा ठेवलाय, या संदर्भात तुमची सूचना काय, मागणी काय?
मागणी हीच आहे की त्यांनी दक्षता घेऊन बाबा नेमका कुठे लावला पाहिजे, कसा लावला पाहिजे, त्याची सुरक्षितता काय, हे जे कर्मचारी वगैरे असतील त्यांनी ते ठिकाणी ती घेतली पाहिजे.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं काही नाव माहिती आहे?
वन अधिकारी एक लेडीज आहे, पण त्यांचं नाव ॲक्च्युली मला माहिती नाही.
हे वस्तीचं काय नाव आहे? वस्ती?
ह्या वस्तीचं शास्त्रीनगर अख आखर वस्ती म्हणून आपण म्हणलं जातो इथे.